महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे जिओ एअर फायबरच्या संदर्भातील. आजकाल सगळ्यांना इंटरनेटची फार नितांत गरज असते. आपण टीव्हीचे रिचार्ज मारतो, इंटरनेटचे रिचार्ज मारतो, पैसे जास्त व्यस्त खर्च होऊ शकतात. पण आज तुमच्याकरिता एक जिओचा मोठा ऑफर घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ प्रमोशनल नाही आहे मित्र, मला बरा वाटला म्हणून बनवतोय. कित्येकांना याचा फायदा होऊ शकतो. जर तुम्ही इंटरनेट कनेक्शनच्या शोधामध्ये असाल तर हा तुमच्याकरिता बेस्ट पर्याय असू शकते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, जर तुम्ही एका हायस्पीडच्या इंटरनेटच्या शोधात असाल तर जिओ तुमच्याकरिता एक इंटरनॅशनल प्लॅन घेऊन आलेला आहे, जे तुम्ही त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. वास्तविक कंपनीने अधिकाधिक वापरकर्त्यांसाठी अनेक ब्रॉडबँड आणि जिओ एअर फायबर योजना लॉन्च केल्या आहेत. याशिवाय या विमामध्ये कंपनी आपल्या वापरकर्त्यांना जास्तीत जास्त OTT प्लॅटफॉर्मचे सबस्क्रिप्शन देखील देते. जर तुम्ही आज आमच्यासाठी असाच एक पर्याय घेऊन आलेला आहात जो कंपनी आपल्या युजरसाठी ऑफर करते आहे. जिओचा हा उत्तम प्लॅन 599 रुपयाचा आहे. कंपनीने ऑफर केलेला जिओ एअर फायबरचा प्लॅन 30 Mbpsचा हायस्पीड इंटरनेट देते. यासाठी युजरला फक्त 599 रुपये खर्च करावे लागतील. याशिवाय वापरकर्त्यांना 30 दिवसासाठी 13पेक्षा जास्त OTT प्लॅटफॉर्मचे सबस्क्रिप्शन पूर्ण मोफत मिळत आहे. तर ही आहे मित्र जिओ एअर फायबरची योजना. तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओसोबत. Thank you. Jai Maharashtra.